नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीजित इंगळे ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपले सर स्वागत करतो. आज आपण सरांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेले आहेत आणि या ऊसासाठी सरांनी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. त्याचा अनुभव आज जाणून घेणार आहे. जरा थोडंसं पुढे. सर, आज तारीख किती आहे?
आज तारीख 28 फेब्रुवारी 2025.
28 फेब्रुवारी 2025, बरोबर आहे.
हां.
ह्या ऊसाची लागण तारीख कुठं किती आहे?
नोव्हेंबरची 20 तारीख आहे.
सुरूचा ऊस आहे, बरोबर आहे.
सुरूच आहे.
नोव्हेंबर 20, 2024 तारखेला लागण झालेली आहे, बरोबर आहे.
हो.
वाण कुठला आहे सर?
8005.
8005 जातीचा आहे. साधारणपणे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 3 महिने कंप्लीट आहेत, बरोबर आहे.
3 महिने कंप्लीट झाला.
3 महिन्यामध्ये ह्याला तुम्ही काय काय केलं?
3 महिन्यामध्ये आता काय केलं तुम्ही हे दिलेलं क्रोम, पोटॅश आणि भूमी पावडर.
क्रोम, पोटॅश आणि भूमी पॉवर. हां, त्याच्यासोबत दुसरं काय?
त्याच्यासोबत फक्त आपण म्हणजे उगाच नॉर्मल त्यात सुपर दाणेदार वापरलं होतं त्याच्यामध्ये, बाकी काय नाही, एवढंच वापरलेलं आहे.
सुपर दाणेदार सुद्धा वापरलेला आहे त्याच्यामध्ये. बर, एकच डोस झालाय शेतकरी मित्रांनो, एकच डोस झालेला आहे.
एकच डोस झाला फक्त.
3 महिन्याचा ऊस आहे आणि तुम्ही बघू शकताय हाईट जवळपास माझी हाईट 5.7 फूट आहे आणि त्याच्यावरती पान आहे, बरोबर आहे.
हो बरोबर.
आता ही जी काळुंकी दिसते तर हे बघून तुम्हाला काय वाटते?
नाही, रिझल्ट चांगला आला की आम्हाला म्हणजे रिझल्ट इथं तुमच्या डोळ्यासमोरच आहे.
ते राहू द्या हां, रिझल्ट तुम्हाला कसा वाटतोय?
रिझल्ट चांगला आहे. रिझल्ट एक नंबर आलाय सगळा.
हां, जरा पूर्ण असा प्लॉट दाखवा.
नाही, सगळे सेम सेम प्लॉट आहे, एक लेवल आहे सगळा.
म्हणजे सर आपलं जसं दुसरे शेतकरी रासायनिक खतावरती जसं वापरतात, त्यांच्या काळुंकीमध्ये आणि आपल्या ऊसामध्ये काय फरक दिसतोय सर आपल्याला?
रासायनिक खताकडनं वळता ह्या ग्रीन प्लॅनेट शेतकऱ्याने आधीच भर दिला तर खूप महत्त्वाचं आहे आणि जमीन सुपीक होत जाते आणि ह्याच्यामुळं कसं आहे, जमीन भुसभुशीत राहते.
ग्रीन प्लॅन
मेन भूमी पावडर तर खूप छान आहे शेतकऱ्यांसाठी.
भूमी पॉवर हे आपलं दाणेदार खत आहे शेतकरी मित्रांनो.
भूमी पावडर.
आणि थोडा असं घ्या सर, असं घ्या. प्रत्येक येणारा कोंबारा शेतकरी मित्रांनो एकदम ठोकर आहे, तुम्ही बघू शकताय. एका एका ह्याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 7 फुटवे एका डोळ्याला आहेत कंटिन्यू.
निकाला कोंबार कुठं मग.
आणि ह्या जी पानाची साईज आहे आणि कलर आहे तुम्ही बघू शकताय, तिसरा महिना आहे फक्त. तर एकंदर तुम्ही जी वापरताय तर त्यात तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधान आहे. आणखीन पण आता दुसरा प्लॉट आहे 3 एकरचा.
बर.
तो डिसेंबरची 1 तारीख लागण आहे.
डिसेंबर 1 तारीख लागणार.
हा, लागण केलेली आहे.
बर.
आता त्याला पण हेच खत रासायनिक न वापरता हाच पूर्ण वापर तुमचंच करणार आहे.
बरोबर आहे. तुम्ही किती वर्ष झालं वापरता सर?
मी आता 6 वर्ष झाले वापरतोय.
5-6 वर्ष झाली वापरतायत, बरोबर आहे.
5-6 वर्ष वापरतोय. हो.
त्याच्यामध्ये गेल्या वर्षी जो आपण खोडवा होता, बरोबर आहे, त्याला ॲव्हरेज
खोडवा होता. हो, 1.5 एकर होता. 1.5 एकरमध्ये काहीतरी 95 म्हणजे कारखान्याला गेला 90 टन आणि 10 टन म्हणजे लावला होता आपण, म्हणजे 100 टनापर्यंत खोडव्याला आपण.
10 टन म्हणजे जवळपास 100 टनाच्या जवळपास गेलेला आहे खोडव्याला.
हा, हा, दुसऱ्या वर्षाचा खोडवा होता.
किती वर्षाचा खोडवा होता सर? दुसऱ्या वर्षीच्या खोडव्याला आपण 1.5 एकर मध्ये 100 टन काढलेला आहे. त्यात पण आपण हेच वापरलेलं आहे.
हो, काढला. हेच वापरलं, शेतात वापरलं.
हा, ग्रो नायट्रोकिंगची फवारणी, हा, आणि क्रोम पोटॅश भूमी पॉवर हे मिक्स करून टाकलेलं आहे, बरोबर आहे.
ग्रो नायट्रोजन फवारणी आणि क्रोम आणि भूमी पावडर. हो.
ह्या ऊसाला फवारणी झाली सर अजून?
नाही, ह्याला उसर फवारणी झाली नाही आणखीन करायचे फवारणी.
ह्या फवारणी अजून झालेली नाही, आणखी करायची आहे, बरोबर आहे.
हो.
तर 3 महिन्याच्या मानानं ह्याची जी वाढ आहे तुम्हाला कसं वाटतंय?
ही एवढी वाढ म्हणजे नव्हतीच आतापर्यंत ह्या रानामध्ये, ह्या शेतामध्ये.
हा,
पहिलं आपण केलं तिथं होती वाढ, ही पहिल्यांदाच ह्या शेतामध्ये आपण लावलं होतं, त्यामुळे वाढ भरपूर झाली खत वापरल्यामुळे.
बर, वाढ छान आहे. बर, आता इतर जे 100% रासायनिक वापरणारे शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल? जे वापरणं परवडतंय का नाही परवडत?
नाही, शेतकरी आता साहेब शेतकरी येऊन बघून चाललेत आणि सध्या हेच वापरायचं म्हणायला लागले. रासायनिक खताकडे भर न देता शेतकरी ह्याच्याकडे आता म्हणजे आजूबाजू शेतकरी येऊन बघून चाललेत.
आजूबाजूचे शेतकरी येऊन प्लॉट हा बघून जात आहेत शेतकरी मित्रांनो.
हो,
आणि 22 वर्षाचा अनुभव आपल्याला कंपनीचा ऑर्गॅनिकमध्ये आहे. आणि पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी अशी आहे की कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीत जास्त यील्ड काढू शकताय आणि जमीनसुद्धा सुपीक होते, बरोबर आहे.
सुपीक होते. हो,
पाण्याचं जी रासायनिक खतामुळे जी लोक म्हणतात की बाबा पाणी जरा ओढतंय जमीन, ह्याचं आता आपले ऑर्गॅनिक खतं वापरल्यामुळं पाणी धरून ठेवायची कॅपॅसिटी कशी आहे?
ओढ. हा, ह्याचं कसं आहे माहिती आहे का, पाणी धरून ठेवतोय आणि जमीन भुसभुशीत राहते.
पाणी धरून ठेवते, जमीन भुसभुशीत होते, बरोबर आहे.
भुसभुशीत राहते.
म्हणजे तो पण कमी होते.
हो, हा, धन्यवाद.
हा, तर धन्यवाद सर, आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the मदरमध्ये सामील झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केलीत.
धन्यवाद.
आपला हा अनुभव ऐकून इतर ही ऊस उत्पादक शेतकरी 100% ग्रीन प्लॅनेटच्या पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर करतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.